नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, सध्या बालमित्रांसाठी सुट्टी विशेष आपण बघत आहोत. आज आहे तिसरा भाग, तेव्हा पाहूयात सुट्टी विशेष. हॅलो परी.
हॅलो.
किती सुंदर फ्रॉक आहे, गुलमोहरासारखा, किती छान.
Thank you.
आणि गेल्या वाढदिवसाच्या वेळेस तुझा बहाव्याचा तसा रंग होता आणि आता गुलमोहर, क्या बात आहे.
हो. <chuckles> गुलमोहराचा झाड मला खूप आवडतो.
हो ना, आणि खरोखरी गुलमोहरासारखाच तुझा फ्रॉक आहे, मलाही खूप आवडला. आणि काय पुस्तकं बिस्तकं मस्त तयार आहेत हातात तुझ्या.
हो.
आणि तू म्हटली सुद्धा की गेल्या वेळेस की मी हे पुस्तक वाचतीये नाही का, आणि छान छान पेंटिंग करते, ड्रॉइंग करतीये ना, आणि छान इंग्लिश मराठी सगळ्या प्रकारची पुस्तकं वाचतेस ना.
हो. <chuckles> हो.
हां, सध्या लायब्ररीत जाऊन नाही का.
हो. हो.
आणि काय करतेस?
आणि तेच खेळते.
खेळते. काय खेळते सांग ना आपल्या बालमित्रांना.
आणि माझा बॅडमिंटनचा क्लास असतो. तर तर बॅडमिंटन नंतर दोऱ्यावरच्या उडी.
अच्छा, बर बर बर. दोऱ्यावरची उडी, बर बर, छान. तर मग आता तुला काय, आज काय करूयात आपण, काय आपल्या सगळ्या बालदोस्तांना सांगूयात?
आज ह्या पुस्तकातून एक तू कथा वाचून दाखवशील?
हो हो, नक्की नक्की. पण मग तू सुद्धा काहीतरी सादर करायचंस हं.
हो.
बालमित्र वाट बघतायत, तू नंतर ठरवून ठेव मनाशी, तोपर्यंत मी.
ओके. मी एक विंदा करंदीकर यांची एक कविता म्हणणार आहे.
अरे वा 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 वा, खूपच छान. विंदा करंदीकर, ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे त्यांना नाही का.
हो.
बरं, आता मीही तुझ्याकडं हे जे पुस्तक होतं तू गेल्या वेळेस बालमित्रांना सांगितलं होतं रेणू दांडेकरांचं, आम्ही सांगतो पाऊस आला, खूप छान ना.
हो. हं. खूप छान आहे.
तर त्यातली कुठली म्हणालीस ही का पावशा?
हीच. पावशा.
बर बर बर. छोटूचं गाव अगदी जवळ होतं, त्यामुळं शनिवार रविवार तो गावाकडे येत असे.
हं.
आई बाबा ऑफिस करून ते तिघे निघत असत. पावसात गावाकडे अगदीच गंमत असते हे त्याला माहीत होतं बरं का.
हां.
आणि पाऊस आलाय हे मृगाच्या किड्यानेही सांगितलं होतंच.
हं.
गावाकडे घराजवळ नारळ पोफळीची झाडं होती. सासणबाव, सासणबाव म्हणजे सांगते सांगते पाणी साठवण्याची जागा किंवा लहान विहीर, तिला काय म्हणतात?
सात. अच्छा.
सासणबाव.
सातशे.
हे कोकणातला शब्द आहे बरं का.
हां.
सासणबाव जवळ होती. पावसाळ्यात कधी गच्च ती भरायची आहे याची वाट बघितली जायची. म्हणजे ती साचणबाव कधी एकदा गच्च भरतीये याची वाट बघितली जाते.
हां. त्याच्यात पाणी.
हां, मागच्या रविवारी पाहिलेला मृगाचा सुंदर किडा त्याच्या मनात होता. तू वाचलेला आहे मृगाचा किड्याबद्दल, हो की नाही?
हो.
खरंच पावसाला सुरुवात झाली होती. यावेळी गावात पोचायला थोडा उशीर झाला.
हं.
येतानाच तिघेजण जेवून आले होते, म्हणजे छोटू आणि त्याचे आई बाबा बरं का.
हं. हो.
सकाळ झाली तीच मुळी वेगळ्याच आवाजाने. हा कोणता पक्षी ओरडतोय? याचा आवाज आधी मी ऐकला नाही, असे विचार छोटूच्या मनात येत होते.
हं.
आईनं ओळखलं की मनात काहीतरी चाललंय. काय छोटूराव, उठायचं ना? आईचं वाक्य पुरं होताना छोटूनं विचारलं, आई हा कोणाचा आवाज आहे? पक्ष्याचा ना? कोणता पक्षी आहे हा? मायलेकातला संवाद बाबा ऐकत होते. यावेळी आपण काही न सांगताच त्यातल्याच माणसाशी छोटूला जोडून देऊ असा त्यांनी विचार केला. ते म्हणाले, आता सदाकाका येतीलच, त्यांच्याबरोबर वाडीत जा, गप्पा मार, तुला काय विचारायचं ते विचार. सदाकाका छोटूचे अगदी लाडके होते.
हं.
छोटूही त्यांना आवडायचा, जशी तू आम्हाला आवडतेस. तू सगळ्यांनाच आवडते आमची परिराणी. सदाकाका छोटूचे अगदी लाडके होते. तुला काय विचारायचं ते त्यांना विचारायचं बाबांनी सांगितलंच होतं की नाही. सदाकाकांची हाक ऐकताच छोटू टुणकन उठून बाहेर आला. काका चला, मी पण वाडीत येतो, असं म्हणून तो बागेकडे निघाला. वाडीतल्या एका झाडावर बसून तो पक्षी ओरडत होता. सदाकाका, कोण हो ओरडतंय, असं छोटूनं त्यांना विचारलं.
हं.
अरे छोटू, हा आपला पावशा, पावशा पक्षी, पाऊस आल्याची खबर देतो तो, सदाकाका म्हणाले. म्हणजे मृगाचा किडा जसा पावसात दिसतो तसाच हा पक्षी पण? हो मग, हा आमचा TV आहे.
हां?
बातम्यात जसं पावसाचा अंदाज सांगतात तसा आमचा पावसाचा बातमीदार, म्हणून तर याला पावशा म्हणतात.
पावशा.
पावशा. सदा काकांचं हे बोलणं ऐकताना छोटूला गंमत वाटत होती. तो म्हणाला, काका थांबा, मी मोबाईल घेऊन येतो, व्हिडिओ करतो, म्हणजे शाळेत मी मित्रांना दाखवेन. गावाकडच्या गमती बघायला त्यांनाही खूप आवडतं.
हं.
छोटू घरात गेला आणि मोबाईल घेऊन आला. छोटू, हा पावशा ओरडताना आम्हा शेतकरी लोकांना वाटतं हा सांगतोय पाऊस आला, पाऊस आला, पेरते व्हा, पेरते व्हा. अरे हा ओरडतो त्याचा नाद म्हणजे हे शब्द रे.
हं.
ह्यो पक्षी आम्हासनी लई जवळचा वाटतो. या पक्षाची आम्ही वाटच बघतो समज ना.
खरंच का काका? छोटू विचारू लागला. अरे मळब येतं ना तवा आवाज लई मोठा होतो. म्हणजे मळब येतं म्हणजे असं आभाळ असं काळं होतं की नाही सगळं, असं म्हणजे पाऊस येण्याच्या त्याला मळब येणं म्हणतात बरं का.
हं. हं. तेव्हा मग हां.
त्यानं सगळ्यासनी ऐकायला येतो. रात्री पण हा ओरडतोच.
हां.
नर मादी दोघं बी दिसायला सारखेच असतात. हो, याच्या शेपटीवरचे पट्टे असतात.
हां.
सगळीकडे हा असतो. झुडपात जंगलात राहायला याला आवडतं. याची अजून एक गंमत सांगू का तुला? सदा काकांनी विचारलं. तुम्ही म्हणजे गुगलच आहात की.
<chuckles>
छोटूला सदा काकांची गंमतच वाटत होती म्हणून तो असं म्हणाला. हा पक्षी त्याची घरवाली म्हणजे त्याची बायको, तिचा आवाज जास्तच मोठा असतो. ती काय करते तर आपली अंडी कोकिळा कशी दुसऱ्याच्या घरट्यात घालते तशी दुसऱ्याच्या घरट्यात गुपचूप टाकते आणि निघून जाते.
ओह!
सदा काका सांगत होते. मग पिल्लांना कोण वाढवतो? दाणे कोण देतं काका? छोटून उत्सुकतेनं विचारलं. ज्याच्या घरट्यात अंडी टाकली असतील ती पक्षीण वाढवते. सदा काकांचं बोलणं ऐकून छोटूला गंमतच वाटली.
<chuckles>
तो गमतीने म्हणाला, आम्ही कसं डे केअरला किंवा पाळणाघरात वाढतो तसं.
हं. असं.
दोघंही हसले. <laughs> छोटू आनंदानं घरात आला. त्याच्या बाबांना माहीत होतं काहीतरी गंमत जम्मत याला समजलीये.
<chuckles>
छोटूनं आल्या आल्या सगळं बाबांना आणि आईला सांगितलं. तेव्हा समोरच्या तारेवर पावशा ओरडत होता. बाबा म्हणाले, बरे का छोटू, याला इंग्रजीत ब्रेन फीवर बर्ड असं म्हणतात बरं का. तर असा हा पक्षी असतो बरं का.
हो.
बालमित्रांना दाखवूयात आपण. असा असतो हा पक्षी, हा पावशा. फार सुंदर पुस्तक आहे ना हे रेणू दांडेकरांचं, फारच सुंदर.
खूप.
आम्ही सांगतो पाऊस आला.
पाऊस आला.
आता सगळीकडे तसंच वातावरण आहे ना.
खरंच.
आणि तू फार छान निवडली गोष्ट सुद्धा, हे सांग.
<chuckles>
आता आम्ही उत्सुक आहोत की तू आम्हाला सांगितलंय की तू एक छानशी कविता म्हणणार आहेस विंदा करंदीकर यांची.
आणि हो. हो. तर विंदा करंदीकर यांची परीचीच कविता आहे.
कोणती? अरे वा, म्हणजे बघा ही परीराणी एका परीची कविता तुम्हाला म्हणून दाखवणार आहे छानपैकी. म्हण.
हो. परीचा पडला दगडावर पाय, दगड म्हणाला ऑय ऑय. परी म्हणाली तू तर दगड, तुला का होते परी जड?
छान.
दगड म्हणाला इथे पहा, परीला दिसल्या जखमा 10.
तेव्हापासून सगळ्या परी चालू लागल्या अधांतरी.
वा वा वा, खूप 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 सुंदर, खूप छान. वा, परी राणीकडून विंदा करंदीकर यांची परीची कविता तुम्ही ऐकली. तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. आणि आता निरोप घेऊयात. तुम्ही सुद्धा अशी छान छान पुस्तकं वाचा, म्हणजे तुम्हाला छान छान गोष्टी कळतील, कविता, हो की नाही? तू सांगशील सगळे बालमित्र जर ऐकत असतील तर, हो की नाही?
हो. हो.
किंवा काही पेरेंट्स ऐकत असतील, पाहत असतील हा आपला व्हिडिओ, ते सुद्धा आपल्या मुलांना आणून देतील, नाही का? सुट्टीमध्ये काय करायला पाहिजे? वाचायला पाहिजे.
खरंच, खरंच.
वाचायला पाहिजे की नाही?
हो.
नाही का? पुस्तकं आपल्याला खूप काही देतात, आनंद देतात आणि काय देतात?
खूप आनंद देतात. आपले विचार व क्षमता.
बरोबर, वाढते खरंच, ज्ञान वाढतं, माहिती मिळते.
हो.
बघ आता पावशा पक्षाची माहिती पुस्तकामुळे मिळाली की नाही आपल्याला?
हो.
खूप काही देतात. आणि तो सुद्धा पक्ष्यांच्या विषयीचं एखादं पुस्तक वाचलं होतं ना?
सलीम अली, the Birdman त्यांना म्हणतात. तर त्यांची हो.
अच्छा, ते वाचलं. अरे वा, खूप छान. आता निरोप घेऊयात आपण.
हो.
बाय.
चल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नक्की करणार आहेत. बाय.